नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं karmakavita चॅनेलवर. आज आपण महाशिवरात्री या पवित्र उत्सवामागचं खरं ज्ञान जाणून घेणार आहोत. उपवास, जागरण आणि पूजा या पलीकडे या रात्रीचं एक गूढ adhyatmik महत्त्व आहे. महाशिवरात्री ही केवळ पूजा किंवा जागरणाची रात्र नाही, तर आत्मजागृतीची संधी आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीचे खरे ज्ञान जाणून घेऊ. भगवान शिव पार्वती विवाह, तांडव नृत्य, शिवलिंग प्राकट्याची कथा आणि या रात्रीचे adhyatmik महत्त्व. चला तर मग karmakavita चॅनेल सोबत परंपरा आणि adhyatmik ज्ञानाचा आनंद घेऊया. पण चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रादेशिक भिन्नता असूनही महाशिवरात्रीचे adhyatmik सार वैश्विक आहे. उपवास शरीर शुद्ध करते, रात्रभर जागरण जागृती तीव्र करते आणि नामजप मनाला स्थिर करते. शिव हे केवळ एक देवता नाही, तर उच्च चेतनेची अवस्था आहे. पवित्र ज्वालांनी प्रज्वलित मंदिरांच्या शिखरांपासून ते अनवाणी तीर्थयात्रा आणि जवळच्या घरगुती पारंपरिक पूजाविधींपर्यंत प्रत्येक प्रथा भक्तांना संतुलन, जागृती आणि आंतरिक मुक्ततेकडे नेण्यासाठी मार्गदर्शन करते. ही रात्र आपल्याला आठवण करून देते की भक्ती स्वरूपाच्या पलीकडे जाते आणि भजन गाणे, जप, मौन किंवा प्रार्थनेत प्रामाणिकपणे केलेले प्रत्येक कार्य या आत्म्याला भगवान शिवाच्या शाश्वत उपस्थितीशी जोडते. महाशिवरात्री म्हणजे काय? महाशिवरात्रीचे महत्त्व. हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे महाशिवरात्री. हे आपल्या जीवनातील स्वर्गीय शक्तीचे महत्त्व दर्शविते आणि सर्व सजीवांच्या फायद यासाठी भगवान शिवाच्या विषापासून कधीही न संपणाऱ्या त्यागाचे उदाहरण देते. हा दिवस स्मरणपत्र म्हणून काम करतो की जर आपण चांगल्या गोष्टी केल्या आणि त्याच्यावर विश्वास ठेवला तर देव आपले रक्षण करेल. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव विशेषतः आपल्या जवळ असतात. जो कोणी पूजा करतो आणि रात्र जागरण करतो त्याला त्यांचा विशेष आशीर्वाद मिळतो. महाशिवरात्री म्हणजे काय? तर पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्ग लोकातील एक दिवस असतो असे मानले जाते. शिवरात्रीच्या एका प्रहरी शिव विश्रांती घेतो. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असे म्हटले जाते. महाशिवरात्री हा हिंदूंचा एक सण आहे. तो माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्थीला असतो. महाशिवरात्रीचा दिवस म्हणजे भगवान शिव सुरुवातीला प्रगट झालेला दिवस होय. शिवाने ज्योतिर्लिंगाचा किंवा अग्नीच्या शिवलिंगाचा आकार धारण केला. असे शिवलिंग सुरुवात किंवा समाप्ती नसलेले असे म्हटले जाते की हंसाच्या रूपात प्रगट झालेल्या ब्रह्माजीने शिवलिंगाचा शिखर पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु ते शोधू शकले नाहीत. शिवलिंगाचा वरचा भागही त्यांच्या आवाक्याबाहेर होता. दुसरीकडे भगवान विष्णूनेही वराहाचे रूप धारण केले आणि शिवलिंग शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु ते देखील अयशस्वी झाले. आपण महाशिवरात्री का साजरी करतो?
सर्वात महत्त्वपूर्ण हिंदू सणांपैकी एक भगवान शिवाची ही महान रात्र हिंदू पौराणिक कथांमध्ये खोलवर रुजलेली आहे आणि तिला गहन adhyatmik महत्त्व आहे. हिंदू कॅलेंडरमधील सर्वात प्रसिद्ध सणांपैकी एक म्हणजे महाशिवरात्री, जी अनेक पौराणिक कथांनी भरलेली आहे आणि जी आपल्याला सृष्टी, संरक्षण आणि विनाश या वैश्विक नृत्याची अंतर्दृष्टी देते. हा शुभ सोहळा दरवर्षी भारतभर आणि जगाच्या विविध भागांमध्ये मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. महाशिवरात्रीला बहुआयामी महत्त्व आहे. भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या दैवी विवाहाच्या वर्धापन दिनाचे आणि भगवान शिवाच्या वैश्विक नृत्याची रात्र तांडव नृत्य हे अंधारावर प्रकाशाच्या विजयाचे, वाईटावर चांगले आणि अज्ञानावर ज्ञानाचे प्रतीक आहे. या दिवशी adhyatmik ज्ञान आणि आशीर्वाद मिळविण्यासाठी भक्त उपवास करतात, प्रार्थना करतात आणि या पवित्र रात्रीचे ध्यान करतात. महाशिवरात्री हा पापांची मुक्ती, आत्मा शुद्ध करण्याचा आणि एखाद्याच्या adhyatmik प्रवासाचे नूतनीकरण करण्याचा काळ देखील मानला जातो. उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे विधी, भक्तिस्तोत्र आणि पवित्र मंत्रांचा जप, दैवी कृपा आणि पवित्रतेचे वातावरण तयार करणे. शेवटी महाशिवरात्री ही व्यक्तींना त्यांच्या आंतरिक चेतना जागृत करण्यासाठी, सांसारिक आसक्तींवर मात करण्यासाठी आणि adhyatmik उन्नतीसाठी आणि आंतरिक परिवर्तनासाठी प्रयत्न करण्यासाठी एक शक्तिशाली रात्र म्हणून काम करते. तर मंडळी, महाशिवरात्री ही केवळ पूजा किंवा जागरणाची रात्र नाही, तर आत्मजागृतीची संधी आहे. चला, आपण सर्वजण या पवित्र रात्रीला शिवतत्वाचा अनुभव घेऊया. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि परंपरा व adhyatmik ज्ञानाचा आनंद घ्या.